नमस्कार, मी दीपक पळसुले. रात्रीचे 10 वाजता 10च्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या घडीची, आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. उद्या संध्याकाळी 5 वाजता सुनेत्रा पवारांचा शपथविधी होणार आहे. त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री असतील. या शपथविधीपूर्वी दुपारी 2 वाजता विधान भवनात राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे. या बैठकीत सुनेत्रा पवारांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली जाईल. या बैठकीबाबत सुनील तटकरे यांनी विधिमंडळात पक्षाचं अधिकृत पत्रही दिलं. दरम्यान आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी सुनेत्रा पवार बारामतीतून मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. सुनेत्रा पवार यांची आतापर्यंतची कारकीर्द कशी राहिली आपण त्यावर एक नजर टाकूया. उद्या दुपारी 2 वाजता राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक होणार आहे. त्यात विधिमंडळ पक्षाच्या नेत्याची निवड होण्याची शक्यता आहे. त्यात सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं आणि त्यानंतर लगेचच त्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रवादीबाबतचा कुठलाही निर्णय हा राष्ट्रवादी पक्षच घेईल, राष्ट्रवादीच्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल असं मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी माझ्यासोबत 2 वेळा चर्चा केली, मात्र जो अंतिम निर्णय असेल तो राष्ट्रवादी पक्ष घेईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी. त्यामुळे मी आत्ता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं असेल.